59 क्रमांक.
61 बघा,
नाही नाही, 60.
60,
59 झाले.
59 घ्या. आरंभे परिणामीचे लौकिक एक एक कारणे अन्याते सर्वमतीं श्रुत्वा प्राप्नोत्य विष्णू. तेव्हा एकाला जाणल्यानंतर सगळं जाणलं जात असतं. हे ऐकल्यानंतर इतर दर्शन करायला आणि आश्चर्य वाटते. म्हटलं एकाला जाणल्यानंतर सर्वांना जाणलं जातं आहे, म्हटलं हे आश्चर्यकारकच आहे. ज्याला जो जाणेल त्यालाच त्याचा काय मिळेल.
ज्ञान.
मग एकाने एक जाणल्यानंतर सर्वाला काय होतं? आनंद होतो. आणि एक जाणल्यानंतर सर्वच जाणल्या जात असते. तेव्हा कोणाकोणाला वाटत असते तो याचे दर्शन कर लोक दिले आहे. त्याच्यामध्ये न्याय, सांख्य आणि योग असे तीन पडत असतात. न्यायामध्ये दोन प्रकार, सांख्यामध्ये दोन प्रकार आणि ते याच्यामध्ये दोन प्रकार मीमांसेमध्ये. न्यायामध्ये न्याय कपिल आणि गौतम, सांख्यामध्ये आणि दोन येत असतात, प्रकृती आणि पुरुष. सांख्याचा परिणामवाद, नैयायिकाचा आरंभवाद, वेदांताचा विवर्तवाद. आरंभी परिणामी एक एक कारण आहे. आरंभी म्हणजे नैयायिक लोक, परिणामी म्हणजे सांख्य लोक. आरंभवाद आहे ना परिणामवाद आहे. उदाहरणार्थ दुधाचं काय होणे, प्रकृतीचा परिणाम म्हणजे काय आहे विषय. एकापासून दुसरी वस्तू उत्पन्न होणे याला आरंभवाद म्हणतात. तंतूपासून काय होतं? तंतूही खरा आणि पटही खरा. कोणता वाद? आरंभवाद. दयापासून अवस्थांतर प्राप्ती. कशाची? एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाणं याला काय म्हणायचं? परिणामवाद. दुग्ध भावातून कोणत्या भावात जातं? एक अवस्था सोडून कोणता वाद? परिणाम. आणि एकावरती दुसरं भासणं त्याला विवर्तवाद. हा एक दोरीन भासते कोण? मग सर्प कोण झाला? विवर्त. त्याला कोणता वाद म्हणायचा? विवर्तवाद. असे तीन वादी लोक या ठिकाणी त्याच्यात दोन घेतलेले बा, आरंभे आणि परिणाम. तर वेदांतशास्त्रामध्ये एक ब्रह्माला जाणलं, सर्वच जाणलं जाते, जाणण्याचं काही शिल्लक राहत असा कोणता वाद आहे? विवर्तवाद. हे काय नाही. एकम विज्ञातेन सर्व विज्ञातम भवति. एखादा आचार्य असतो, तो आणखी भात तयार करत असतो किंवा आणखी काय तयार करत. एकदा भात शिजला म्हणजे सर्व पाहत असतो का दोन तीन दाणे पाहतो? असे दोन तीन घेतो त्याचा निष्णात असतो. तर म्हणलं भांडं आता भाताचं काय करा, मग सगळं भांड्यातला भात पाहिला का दोन तीन शीतं पाहिले? एकावरून अनेकाची त्याप्रमाणे एक ब्रह्माला जाणल्यानंतर काही जाणार एकम विज्ञातेन सर्व विज्ञातम भवते. ब्रह्माला जाणलं की सगळ्या ब्रह्मांडाला काय झालं, स्वतंत्र जाणण्याची आवश्यकता नाही. मग कोणाला 58 श्लोक बघा तुम्ही, सत्यम कार्य शिवस्वम, कार्यामधलं जे सत्पणा असतो कारणात्मेति जाणता, घट हे कार्य आहे, त्या कार्यामध्ये सत्य कोण आहे, मृत्तिका आहे का, आणि नामरूप काय आहे? कुंभाराच्या क्रियेने आलेलं नामरूप मात्र मिथ्या आहे आणि मृत्तिका मात्र काय, मृत्तिका इत्येव सत्यम. जेव्हा एकाच कारणाला म्हणजे सदला जाणल्यानंतर आणि सर्व जाणल्या जात असते. असा 58 श्लोकामध्ये पहा, विस्मयो महास्वज्ञस्य विस्मया केन, ज्ञात्या पुरुषाला त्याच्यात काही आश्चर्य वाटत नाही, पण अज्ञानी पुरुषाला काय वाटतं त्याच्यावर? तुम्हाला सांगितलं होतं ना, ती गोष्ट बिष्ट सांगितली होती की कुठेतरी आणखी याचा दिवस आणि त्याच्या याच्यामध्ये तो काय असते ना, मग त्या उत्सवामध्ये गावागाव खेड्यागावात उत्सव असते, मग पाळणेवाले काही आपले बरे खेळणेवाले अमके एक ग्रस्त आपल्या मुलाला घेऊन गेला आणि ते पाळणा असतो ना त्याच्यामध्ये ठोकळे असतात. मग त्याला पोराला वाटायला लागलं, ठोकळा भेटला, म्हणलं बाबा मला ठोकळ्यावर काय कसं, पण म्हणलं कोणाच्या सिंहाच्या, कोणाच्या, आता ते येईपर्यंत सिंहावरती दुसरं पोरगं काय झालं घेऊन. हा म्हणतो मला सिंह, त्याला सांगितलं, म्हटलं बाळ माझ्या मुलाला बसू दे की तू उतरून जा इकडे दुसरं. तर म्हणला पहिलं रिझर्वेशन केलं, जमणार नाही. आणि पोर रडायला केली सुरुवात केली. त्याचा बाप समजावून सांगतो, म्हणला बाबा या घोड्यावर बस की घोडा पळण्यात कोण निष्णात आहे, घोडा आहे, घोड्यावर बस की नाही बसेल तर कुठं बसेल? आणि म्हटलं वाघावर बसेल, कुठे बस? नाही नाही वाघा मला बसेल तर कुठे बसेल? आता पोराला कुठं समजायचं? इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून पोराने रडायला काय केली, नुसतंच रडायला केलं की पालथं पडलं, पालथं पडलं का हातपाय घासायला लागले. मग त्याचा बाप अज्ञान पाहून बापाला काय होते हसायचं, मुलगा रडतो बाप.
बाप का असतो, मुलगा का असतो, बाप का असतो? अरे सिंहाच्या टोकरावर बसला तरी लाकडावरच बसला, वाकावर बसला तरी कशावर बसला तरी त्याला कारणाचं ज्ञान आहे.
कारणार्थ लाकडावर
आणि याला फक्त नामरूपाचं काय, तुम्हाला आम्हाला फक्त कशाचं ज्ञान आहे, कारणाचं काय नाही.
ज्ञान आहे.
आणि कारण हा त्याचं सत्य आहे. कोण आहे?
कारण
मृत्तिकेमधली मृत्तिका ही काय आणि बाकी तर तीर्थ नामृत काय आहे.
सत्य आहे, मिथ्या आहे.
म्हणून एक जाणल्यानंतर सर्व जाणलं ते वेदांत शास्त्र. आणि प्रत्येक जाणात बसायचं आहे कोणतं? अन्यशास्त्र. एक जाणल्यानं संपलं, न तेषु कार्यम विद्यते, पुन्हा त्याला करायचं काही शिल्लक राहत. तृप्ती झाली आजाची.
साधने सरते आपैसे आत्मदृष्टी तैसे कर्मे नाही.
देख आता यस्यात्मरतिरेव स्यात् आत्मन्येव च संतुष्ट,
तस्य कार्य न विद्यते.
संपला परमार्थ. आणि संसारामध्ये काय होत नसते.
संपत नसते.
मुलाला नामरूपाचं म्हणजे वरचं ज्ञान असल्यामुळे त्याला कारणाचं ज्ञान नाही असल्या त्याचं आपल्याला कारणाचं काय नाही ज्ञान नाही.
ज्ञान
कुहम कथमिदम जातम को कर ऐका ना, आपण सगळे शरीराचे धर्म आपल्या ठिकाणी काय करतो, शरीर आहे म्हणून मी आहे, शरीर नसेल तर मग शरीर पडला, शरीराबरोबर जीव मरत असतो का?
घेत मी नाही.
मग जीव जसाच्या आहे का, कपड्याबरोबर कुठं शरीर जात असते का?
तसा
कपडा जरी फाटला तरी शरीर जसाच्या वासांशी जीर्ण आणि त्याप्रमाणे हा देह जरी पडला तरी पुन्हा उत्क्रामंतम सिद्धम विगुणानानुपश्यन्ति पश्य. जसं आणखी जो भाडे करू आपल्या गबाळा काय करतो आणि घर भाड्याचं घर त्याला सांगतो सांभाळा तुमचं.
सोडून जात.
मरण माझे मरण गेले, शरीर ज्याचे त्याची समर्वे. शरीर आपलं आपली सत्ता आहे शरीरावर, ते का काळाचं आहे ते.
काळाची
काळाची एवढी पडेल बाजवान सोडवेल. तात्पर्य त्या याच्यामध्ये इथं सांगतात आरंभे म्हणजे नैयायिक लोक आणि परिणामी म्हणजे सांख्य लोक. लौकिक एक एक कारण आहे, एक कारण जाणल्यानंतर आणि लौकिक लोक म्हणजे तिन्ही घ्या, तीन घेतलेले आहे ना. एक आरंभे म्हणजे
न्यायिक
नैयायिक, आरंभे नाही पहिला होता आरंभे नैयायिक, परिणामी सांख्य, आणि लौकिक म्हणजे तुम्ही आम्ही लोक. त्याला काय म्हणायचं?
लौकिक म्हणायचं.
एक एक कारण, एक कारण जाणल्यानंतर ज्ञाते सर्वमध्ये सर्व जाणल्या जाते. पुन्हा पुन्हा दुसरं जाणण्याचं शिल्लक राहत नाही.
राहत नाही.
श्रुत्वा म्हणजे ऐकून, प्राप्नुत्येव विस्मयम, माणसाला काय होते? आश्चर्य, आश्चर्य वाटते. काय वाटते?
आश्चर्य.
एकाला जाणल्यानंतर आणि दुसरं जाणण्याची आवश्यकता राहत नाही. हे परिणामी जे आरंभिक असतात, नैयायिक लोक, सांख्य लोक आणि लौकिक म्हणजे तुम्ही आम्ही लोक, आपल्याला काय वाटते? ज्ञाता पुरुष आहे त्याला काय वाटत नाही, कारण त्याला कारणाचं ज्ञान आहे. आणि तुम्हाला आम्हाला फक्त कशाचं ज्ञान आहे? कार्याचं ज्ञान आहे, नाही का? तुमचा त्याच्यातला दहाव्या प्रकरणातला प्रारंभीचा समय आहे, त्याच्यामध्ये दहाव्या प्रकरणामध्ये असला परमात्मा द्वयानंद पूर्ण पूर्ण स्वयमेव जगद्भूत्वा प्रावे.
परमात्मा आनंद पूर्णोत्सव माया
परमात्मा द्वयानंद किम स्वरूप तो अद्वैत स्वरूप आनंद अद्वय नित्य निराम.
एकानी
त्याच्याशिवाय दुसरं काही त्याला जर जाणल्यानंतर म्हटलं सगळे जीवाचाही पाश नाहीसा होतो आणि जगताचे स्वरूप काय होते?
नाही.
परमात्मा द्वयानंद पूर्ण पूर्वम स्वमाया, पूर्ण पूर्वम समाया स्वयमेव जगद्भूत्वा प्रविशत, स्वयमेव जगद्भूत्वा प्रविशत.
स्वयं जीवरूप जीव
कोणाच्यामुळे? स्वमाया आहे ना. नसून सगळे जे दिसतंय हे कोणामुळे दिसते? मायेमुळे दिसते. परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे लिस्ट नाही. कोणता त्या संबंधामध्ये प्रकार असतो हा संयोग संबंध, समवाय संबंध, अध्यस्थ संबंध, संयोग संबंध. आत्मा संयोग संबंध म्हणजे दोन पक्षाचा संबंधाला काय म्हणायचं? संयोग संबंध. कोणत्या संबंधाने आणखी आहे? संबंधाचा मानलाच कोणता तर अध्यस्थ संबंध. नसून जे भासते त्याचा संबंध कोणता असतो?
अध्यस्त
दोरी संसर्गाचा कोणता संबंध आहे?
अध्यस्त
अध्यस्थ संबंध. संयोग संबंध आहे का? संयोग संबंधाला दोन लागत असते. एक दोरी आणि खरा सर्प आहे का तुमच्या कल्पनेतला सर्प आहे?
कल्पनेतला.
मग कोणता संबंध? अध्यस्थ संबंध. संबंध द्वयोनिष्ठा. दोघा एकट्यामध्ये संबंध होत नसतो. संबंधाला किती पाहिजे?
दोन.
दोन पाहिजे. ते संबंधात न्यायशास्त्रामध्ये त्याचा विचार केलेला आहे. तात्पर्य इतर माणसांना त्याचा काय होतो? आश्चर्य वाटत असते.
म्हणून अद्वैत मुखी कर्तुम एव एकस्य बोधतः सर्व बोधः श्रुतौ नैव नानात्मस्य संशय. अद्वैत या मुखी वेदांतामध्ये काय सांगायचं आहे मग? शेवटी सगळ्या द्वैताचा निराश करून अद्वैताचं ज्ञान करून द्यायचं आहे. तर तुमच्या पाचव्या तरंगामध्ये विचारसागराच्या आहे द्वैत मत की द्वैत मत प्रमाण की अद्वैत.
अद्वैत.
अद्वैत मतातले काय ना, त्याचं स्वरूप कळायला पाहिजे ना. ज्याची भक्ती करायची आहे त्याचं काय कळायला पाहिजे, ज्याचं ज्ञान घ्यायचं आहे त्याचं अगोदर काय कळायला पाहिजे.
स्वरूप कळालं पाहिजे. स्वरूप कळालं.
मग ज्ञानच नाही तर तुम्ही काय करणार नाही का? कोणा पेशंटला भेटायचं असलं त्याचं काय पाहिजे?
ज्ञान.
कोणीतरी आपले भाई ग्रस्त बघा निघाला आपला पुण्याला, रिक्षेवाल्याला बोलावलं, रिक्षेवाला आला, साहजिक विचारलं तुम्हाला कुठं जायचं आहे? त्यांनी सांगितलं, म्हणलं कुठे जायचं आहे तुम्हाला? हा जो जाणारा होता ना तो म्हणाला का हो, किती दिवसापासून धंदा करता तुम्ही आणि तुम्हाला समजत नाही का कुठे जायचं? त्यांनी पाहिलं, म्हणलं काय दिसते, चक्कर दिसते. अहो म्हणलं तुम्हाला कुठे जायचं आहे ज्ञानच नाही तर मी नेणार तरी. म्हटलं तुम्हाला माहिती नाही का आमच्या गावामध्ये एक बाई आहे आणि ती म्हातारी झालेली आहे, तिचा जावई कुठे राहतो? पुण्याला राहत असतो. त्या जावयाकडे आम्हाला घेऊन चला गे. तर म्हटलं हजार जावई पण कोणत्या जावयाकडे जा? म्हणजे आपल्याला मिळवायचं आहे त्याचं काय असावं लागतं? ज्ञान असावं. ज्ञानच नाही तर तुमची क्रिया का होणार?
नाही.
मग ब्रह्माचं सुद्धा काय कळलं पाहिजे? एकमेव द्वितीयम नेह नानास्ति. काय काय तर आमचा अद्वैतवाद, द्वैत सत्य की अद्वैत दृष्टांत आलेला आहे. वेदांत शास्त्राचा काय द्वैताचा निराश करून त्याला अद्वैताचं काय करून देणे नाही.
ज्ञान.
ते पहा अद्वैतमुखी करतो आहे का नाही? आत्पर एकस्य बोधता, एक परमात्मा स्वरूपाचा बोध झाल्यानंतर बघा अद्वैत पदाला प्राप्त होणे. सर्व बोध श्रुतम नैव नानास्तस्य विवक्षया. सर्व बोधा सगळा भात कुठे उकरत बसायचा असतो का? एकाला जाणल्यानंतर सर्वाचं काय होते?
ज्ञान.
सर्व बोधा श्रुते, एकाच्या ज्ञानाने सर्वाचा काय होतो? नानात्मस्य नानास्पष्ट नानात्म सांगण्यामध्ये द्वैत सांगण्यामध्ये विधीचा श्रुतीचा काय नाही अभिप्राय. मग काय सांगण्यामध्ये श्रुतीचा अद्वैतमुखी कृतम, द्वैताचा निराश करून काय दाखवायचा?
अद्वैत.
अद्वैत सांगण्यामध्ये काय आहे तात्पर्य आहे. पुष्कळ आंबे दिसत असले जरी ते आणखी द्वैत दिसत असलं, रसामधलं द्वैत काय झालं?
संपलं.
संपला ते. आवश्यकता कोणाची आहे? अद्वैत आहे. एकमेव द्वितीयम ब्रह्म.
ब्रह्म.
अद्वैत मताचं द्वैत दुःखाला काय आहे? द्वैत दुःखम भवती. तुमच्या जे विचारसागरामध्ये आहे त्या बैलाने काय मालकाला पाहिलं की त्याला काय होत असते? दुःख होत असते. का दुःख होत असते म्हणलं आता आपल्या खांद्यावरती एकदा जू ठेवलं की दिवसभर काय करा, बरं वाणी नाही, काय करता येत नाही.
बोलतात.
आता कल्पना करा, कीर्तनात सांगू नाही सर काय 5, 25, 28 लोक मारलीत कोणी, मग त्यांना आपलं दुःख काय करता आलं सांगता आलं. निरपराध म्हणून मारले का नाही? काय म्हणून मारले?
निरपराध. निरपराध.
काही गुन्हा नाही, काही नाही, काही नाही, आणि त्यांना आणि गोळ्या घालून काय करा, त्याचा परिणाम काय झाला? सगळं जग आक्रमक झाला. काय झाला? भारत देश काय झाला?
आक्रमण.
आक्रमक झाला. काय हे जसं तुम्हाला आणखी काय वाटते आक्रमक तयार करतं, ज्यावेळेला गाय मारल्या जात असते तिचा काही गुन्हा आहे का?
नाही.
आहे का नाही? काही गुन्हा नाही, काही समज तरी तुम्ही तिला गोळ्या घालून काय करता? कशा करता? मांस खाण्याकरता. इतर लोकांना जसं आणखी वाणी असल्यामुळे सांगता आलं, काय आलं, गायीला वाणी नसल्यामुळे होणारं दुःख काय करता येत नाही.
सांगता येत
बरं, तुमचा काही गुन्हा केला आहे का?
नाही.
मग गुन्हा नसताना काही नसताना आणि निरपराध गायला बरं नसताना हे गोळे घालून तरी काय, आणि तुम्ही लोक त्याला हाल हाल करून काय करता?
मारतात.
एका गावामध्ये गाय मरत असते, मरेपर्यंत तोडावं लागते मान. बरं, त्या याच्यामध्ये काय नाही,
दया.
वाणी कुठं आहे? माणसाला काय तर दुःख आपलं काय करता येते?
वाणी.
माझ्या गाईला कुठं आपलं दुःख सांगता येते का? दुःख होत नाही का सांगता येत नाही?
सांगता
आणि माणसाला जसं दुःख होते, ज्या अर्थी ओरडते त्या अर्थी तिला काय होते, पण त्यांनी सांगता येते. आणि कशाकरता काय महाराज? मांस खाण्याकरता. काय का म्हणजे आपला हिंदू धर्म आहे का गोवधबंदी. आणि पुन्हा आणखी आपल्या जशा तुमच्या आई आहे, जन्म देणारी आईसुद्धा काय आहे? माताच आहे. भूमी आपल्याला एक दाणा पेरल्यानंतर अन्न देते, मग भूमीसुद्धा माता आहे.
त्याचप्रमाणे गायसुद्धा तुम्हाला नाही नाही ते पदार्थ देते, म्हणून ती सुद्धा काय गो माता.
माता.
आणि त्याच्या ठिकाणी सगळ्या देवाची काय दाखवलेली आहे, व्याप्ती दाखवली. तिचं काहीच वाया जात, तिचं गोमूत्र वाया जात नाही, शेण वाया जात नाही, दुधापासून तर पदार्थ होतात, शेतीला लागणारे प्राणी तुम्हाला देते.
नाही.
असं जाऊ दे, दृष्टांत आलेला होता म्हणून इथे कशा करता चाललं? द्वैताचा काय झाला पाहिजे?
निराज
वेदांतशास्त्रामध्ये अद्वैताच सिद्धांत आहे. एकमेव द्वितीयम नेह नानास्ति.
ब्रह्म.
म्हणून बोध द्वैताचा निराश करून बोध अद्वैताकडे नेला. कशाचा निराश करून
द्वैताचा.
कोणाकडे नेला?
अद्वैताकडे.
अद्वैताकडे नेला. आणि का अद्वैतमुखी करतो एकच एव बोधता, एकाच्या बोधात आणि ज्ञान असल्यामुळे सर्व बोध श्रुतो नैव नानात्वस्य विवक्षया. श्रुतीला नानात्व सांगण्याचा विषय अभिप्राय नसून एकच ब्रह्म सांगण्याचा काय आहे आणि असं त्याच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. त्याला असलेला दृष्टांत देऊन त्या ठिकाणी सिद्धांत सांगतात. कुंभाराच्या घटाच्या मृत्तिकेचा संबंध एक मृत्यू विज्ञानात सर्व मृण्मयं धीर्यथा तथा ब्रह्मैक बोधेन जगद्बुद्धी विभाव्यता. एक मृत्पिंडेन विज्ञातात सर्व मृत्यू विधान. कुंभाराच्याकडे तुम्ही गेल्यानंतर सर्व जे काही त्या ठिकाणी भांडे असले त्याच्यामध्ये मूळ कोण आहे? एक मृत्पिंड. भांडे अनेक पण असणारा जमीन
माती.
माती किती?
एकच.
एक मृत्पिंड विज्ञानात. एका मृत्पिंडाला मातीला जाणल्यानंतर सर्व मृण्मयांनी प्रत्येक भांड्याला जाणावं लागतं का?
नाही.
भांड्याचे आकार वेगळे, नावं,
वेगळे.
पण आतमध्ये असणारी माती किती आहे?
एकच आहे.
सर्वाघटी राम आणि सूर्यप्रकाश.
देहादी.
तथैक ब्रह्मबोधेन जगद्बुद्धी विभाव्यता. त्याप्रमाणे वरचा दृष्टांत, खाली सिद्धांत. तथैक ब्रह्मबोधेन एका ब्रह्माचा बोध झाल्यानंतर कोणाचा?
एका ब्रह्माचा.
जगद्बुद्धी विभाव्यता. जगतामधल्या नानात्वाचा बोध करणे शिल्लक राहत नाही. एक कारणाचं ज्ञान झालं की कार्याचं ज्ञान झाल्याशिवाय कार्यामध्ये अनेकता आहे.
राहत नाही.
कशामध्ये?
कार्यामध्ये.
पण कारणामध्ये काय आहे?
एकत्व.
एकच आहे. माती किती आहे? एकच.
एकच.
आणि भांडे सगळे नामरूपामुळे अनेक आहे. तसं एक ब्रह्माला प्राप्त झालं, बोध झाल्यानंतर सर्व याचे द्वैताचा काय होतो? स्वतंत्र जाणण्याची काही आवश्यकता नाही. नानात्वस्य विवक्षया, नानात्व हे खरं नसून त्याच्यामध्ये एकत्व नाम माती हीच काय आहे? सत्य आहे. तद्व्यतिरिक्त नामरूप आहे सगळे, ते जाणण्याचं काही शिल्लक राहत. एक माती कळाले की सगळं ज्ञान झालं. आणखी पुन्हा क्रमाक्रमाने त्याचा काय केलेला आहे? विचार केलेला आहे. त्याचा विचार कधी करू?
गुरुचरण.